बांधवांनो, आपल्याला माहिती आहे की आपण जरी मला पाच वर्षापूर्वी नगरपालिका दिली तरी आमदार म्हणून मी या गेल्या दोन वर्षापासून आपल्या सगळ्यांचं नेतृत्व करत असताना आपण थोडासा फरक नगरपालिकेचा पाहिला असेल की पाच वर्षापासून किती कामं होत आहेत आणि मी दोन वर्षापासून आमदार झाल्यानंतर किती कामं झालीत याचा मला फरक आपल्याला पाहायला मिळेल. हे सांगण्यामागचं कारण असं आहे की हे जर नगरपालिका आपली असेल, आमदारकी आपली आली असेल तर याच्यामध्ये सत्तेतून किती बेनिफिट आपल्याला नगरपालिकेच्या माध्यमातून विकास कामांचा घेता येतो हे आपल्याला चित्र या पाचोरा शहराचं पाहायला मिळालं. मी जर का सत्तेत नसतो, जर आमदार नसतो तर कदाचित एवढा विकास मी करू शकलो नसतो. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा कळकळीची आणि आग्रहाची विनंती करणार आहे की आपला सगळ्यांचा लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून उमेदवारी करत असलेला संजय नाथालाल गोहिल आणि त्याच्यासोबत असलेले सर्व सव्वीसच्या सव्वीस उमेदवारांना आपण धनुष्यबाण या निशाणीवर शिक्का मारून त्यांना प्रचंड मतांनी जर का विजयी केलं तर मला या पाचोरा शहराचा खऱ्या अर्थाने जो वेगळ्या पद्धतीने कायापालट करायचा आहे, विकासाच्या माध्यमातून कायापालट करायचा आहे, तो म्हणजे माझ्या डोक्यात असलेल्या काही संकल्पना आहेत. उदाहरणार्थ या पाचोरा शहराला आपल्याला संपूर्ण एलईडी जे काही पस्तीसशे पोल आपल्याला शहरामध्ये आहेत त्या प्रत्येक पोलवर एलईडी लावून या संपूर्ण शहर हे झगमगाट आपल्याला करायचं आहे. दुसरा महत्त्वाचा विषय की या पाचोरा शहरामध्ये अजूनही जॉगिंग ट्रॅक नाही, स्विमिंग टँक नाही, एखादी चांगलं नाट्यगृह नाही, एखादी मैदानी खेळासाठी मैदान नाही, असे अनेक विषय माझ्या डोक्यामध्ये आहेत आणि मग मी निश्चितपणे भविष्यामध्ये ते आपल्या या शहरासाठी आणणार आहे. मी मागच्याही वेळेस सांगितलं की या शहरामध्ये अजूनही ड्रेनेजची सिस्टीम नाही आणि ती शासन दरबारी मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. ती तब्बल साठ कोटी रुपयाची योजना आपल्याला या शहरामध्ये आणायची आहे. याच्याच बरोबर काही व्यापारी संकुल आपल्याला उभी करायची आहे. खरं म्हणजे एक बापूसाहेब के एम पाटील नावानं साडेबारा कोटी रुपयाचं व्यापारी संकुलाचं भूमिपूजन आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या हस्ते आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने भूमिपूजन केलं. ते दोन वर्षामध्ये पूर्णत्वास येणार आहे आणि त्यावेळेस अतिशय चांगल्या पद्धतीने बेरोजगारांना, तरुणांना एक रोजगार त्या ठिकाणी आपण उपलब्ध करणार आहोत. एका बाजूला जर का आपण पाहिलं तर खाजगी व्यापारी संकुलांमध्ये लाखो रुपयाची दुकानं आमच्या बेरोजगारांना घ्यावी लागत आहेत आणि नगरपालिकेच्या माध्यमातून जर का आम्ही व्यापारी संकुल उभी केली तर एक दोन पाच लाखात, पाच सात लाखामध्ये जी काही शासकीय किंमत असेल त्या किमतीमध्ये आम्हाला एक चांगल्या पद्धतीचं संकुल दुकान त्या ठिकाणी उभं राहू शकतं आणि आम्हाला उद्योगाला चालना मिळू शकते. याच्याच बरोबर पाचोरा शहरामध्ये अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची औद्योगिक वसाहत नाही. छोटीशी शासकीय स्तरावर सहकार तत्वावर आमची छोटीशी एम I D C आहे, परंतु खऱ्या अर्थाने या शहराला, या ग्रामीण भागाला जर का चालना द्यायची असेल तर आम्हाला कुठेतरी एम I D C आणणं गरजेचं आहे. सुदैवाने शिवसेनेचे उद्योगमंत्री आमचेवाले नामदार सुभाष देसाई साहेब आहेत, त्यांच्या सहकार्याने, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या आशीर्वादाने, उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने आपल्याला या शहराचा आणि ग्रामीण भागाचा कायापालट करायचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा पुन्हा कळकळीची विनंती करणार आहे की आपण जे काही आजपर्यंत मला साथ दिली, आतापर्यंत माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही मला जिल्हा परिषद दिली, नगरपालिका दिली, पंचायत समिती दिली आणि त्याचं सार्थक करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. आणि त्याच्याच माध्यमातून आज जे मी आपल्या समोर येणार आहे, मी निश्चितच प्रत्येकाच्या भेटीला आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. आपल्याला सगळ्यांना जे जे मी केलं ते मी दाखवणार आहे, जे काय करणार आहे त्याच्यावर मी आपल्याला ग्वाही देणार आहे. आणि म्हणून मी मागच्या नगरपालिकेच्या वेळेस एक वचननामा दिला होता आणि त्या वचननामातली बहुतांशी कामं मी पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कदाचित मी आपल्याला मागचा दिलेला वचननामा आणि पूर्णत्वास केलेली कामं आणि भविष्यातला वचननामा हे तिघही गोष्टी आपल्या समोर मांडणार आहे. काही लोक आपल्याला चुकीच्या काही माहिती देण्याचा प्रयत्न करतील, आपल्याला गैरसमज करण्याचा प्रयत्न करतील. ह्या भूलथापांना आपण कधीही बळी पडणार नाहीत याची देखील मला खात्री आहे. आपण सगळेजण विकास कामांना बहुमान देणारी लोक आहोत, आपण सगळेजण या विकासाला चालना देणारी लोक आहोत. असे अनेक विषय म्हणजे एल ई डी झालं, सीसीटीव्ही झाले, स्मशानभूमी झाली, नाट्यगृह झालं, या सगळ्या डोक्यामध्ये असलेल्या ह्या ज्या कल्पना आहे या जर का पूर्णत्वास न्यायच्या असतील, या जर प्रत्यक्षपणे अवतरायच्या असतील तर मी एकटा म्हणून चालणार नाही, मला तुमची साथ आवश्यक आहे. म्हणून तुमची साथ मला आहे असं गृहीत धरून मी आपल्या सगळ्यांच्या समोर शिवसेनेच्या धनुष्यबाण या निशाणीवर संजय गोहिल आणि त्यांच्या सोबत असलेले सर्व सहकारी आपल्या समोर देतोय. मी आपल्याला पुन्हा एकदा कळकळीची विनंती करणार आहे की आपण या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून देऊन खऱ्या अर्थाने विकासाला मत द्या. आपला हक्काचा माणूस किशोर अप्पा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण बंधू आणि भगिनींनो, आपल्या या शहराचं हे सुंदर रूप तेव्हा शक्य होईल जेव्हा संपूर्ण नियंत्रण श्री किशोरअप्पा पाटील आणि त्यांच्या नगरसेवकांच्या हातात असेल. मित्रांनो, पाचोरा भडगावच्या सोनेरी भविष्यकाळासाठी नगरपालिका आणि जिल्हा परिषदेची संपूर्ण सूत्र विकास महर्षी श्री किशोरअप्पा पाटील या आपल्या हक्काच्या माणसाकडे द्या आणि सुख समृद्धीची गंगा आपल्या घरी येऊ द्या. शिवरायाचा मावळा नाही हा बावळा, हे सिद्ध करावयाची येत आहे वेळ. हा प्रश्न आहे विकासाचा, सुख सौख्याचा, येरा गबाळ्याचा नाही हा खेळ.
उचलुनी तुझे ते बोट, देताना वोट, धनुष्य बाणावर मार शिक्का. तू शिल्पकार भविष्याचा, तुझ्या गावाचा विचार कर मित्रा पक्का. श्री किशोरप्पा पाटील जे बोलतील, दाखवी सारे ते करून. या शहराचे ते भाग्य, आपले सौभाग्य, देऊया त्यांच जिंकून. उचलूया आज हा विडा, कानाला खडा नाही तुझ्या कुणी येथे येणार. या आपल्या शहराचा, गाव खेड्याचा किशोरप्पा पाटील आमदार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळ तिळ तुटते, खोल कुठे गलबलते. कल्लोळात मना.